Brought to you by Chitale Bandhu.
मला भीती नाही वाटली?
नाही, आम्ही बाप्पासाठी काय पण करू शकतो.
कुछ मांगना नहीं है, बस भगवान को देखना.
हॅलो, हाय, नमस्कार. मी देवयानी आणि मुंबई तकमध्ये, मुंबई तकच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आत्ता चाललेलो आहोत लालबागच्या दर्शनासाठी. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लोक तासन तास रांगेत उभे असतात. रिसेंटलीच आपण बघितलं की सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओज व्हायरल होत आहेत, त्याच्यावरनं खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी ही तयार झाली आहे, जनरेट झालेली आहे. एकीकडे व्ही आय पी लोक शांतपणे छान सेल्फी काढत काढत बाबा बाप्पाचं दर्शन घेत आहेत, तर दुसरीकडे नॉर्मल लोक जे आहेत, जे तासन तास रांगेत उभं राहून दर्शनासाठी आलेले असतात, त्यांना मात्र लालबागचे जे ऑर्गनायझर्स आहेत किंवा तिथे जे बाउन्सर्स असतात त्यांच्याकडनं धक्के दिले जात आहेत. सो नेमकी काय परिस्थिती आहे या सगळ्याचा एक फॅक्ट चेक आपण आज या व्लॉगमधनं करणार आहोत आणि त्यांच्याशी बोलणारही आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकी काय परिस्थिती आहे, का अशी ट्रीटमेंट दिली जाते. सो स्टे ट्यून्ड आणि let's see की आपल्याला किती वेळ लागतोय दर्शनासाठी आणि तिथे सध्या काय परिस्थिती आहे. सो आम्ही आता बाप्पाच्या चरणी पोचलेलो आहोत, पण इकडनं आम्हाला जर अध्यक्षांची किंवा मंडळातल्या कोणाशी बोलायचं असेल तर आम्हाला स्टेजवरती जावं लागेल आणि त्याच्यासाठी इथे प्रचंड मोठी रांग आहे. सो ते कसं करायचं तेच आम्ही थोडंसं फिगर आउट करायचा प्रयत्न करतोय, पण let's see, hopefully आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. पण तोपर्यंत मी तुम्हाला थोडंसं माझ्या मागे काय परिस्थिती आहे ते दाखवते, कारण इथे खरंच व्हिडिओजमध्ये दिसते तशी धक्काबुक्की ॲक्च्युअल्समध्ये सुरू आहे. पण माझ्याबरोबर इथे जे लोक आलेले आहेत दर्शनासाठी, जे अनेक तास रांगेत थांबले, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की इतकी गर्दी असून इथे का आलेले आहेत बाप्पाचं दर्शन घ्यायसाठी आणि त्यांना काय नेमकं मिळालं इतक्या गर्दीमध्ये येऊन. सो त्यांच्याशी एकदा बोलून बघूयात. कुठून आलात तुम्ही?
मी बोरिवलीवरनं.
आणि किती वेळ थांबला होतात रांगेत?
Not more than one hour.
Not V I P line मधून आलात तुम्ही?
नॉर्मल लाईन मध्ये ऑलमोस्ट एक सव्वा एक तास.
अच्छा, म्हणजे कमी झाली आहे गर्दी आता हो.
भरपूर.
आणि का पण एवढ्या गर्दीमध्ये काय येता तुम्ही दरवर्षी?
बाप्पासाठी यावंच लागतं, गर्दी किती असू दे.
एका तासात माझं दर्शन खूप छान झालेलं आहे. मला खूप छान वाटलं. मी लास्टच्या दिवशी आली आणि मस्त दर्शन दिलं बाप्पांनी. Thank you.
पण एवढी गर्दी असून पण काय येताय तुम्ही?
नाही, असं असं काय नाही, मनोभावे श्रद्धा आली, जावं असं वाटलं आणि दर्शन चांगलं झालं. Thank you.
इथे आम्ही एकटेच आलोय म्हणून आम्हाला लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायचंय म्हणून आम्ही आलोय.
कितवीत आहेस तू?
तिसरी.
आणि कुठे राहता?
जिजामाता नगर, काळा चौकी, मुंबई नंबर तेहतीस.
मग तुम्हाला भीती नाही वाटली?
नाही, आम्ही बाप्पासाठी काय पण करू शकतो.
का? अच्छा, आणि किती वेळ रांगेत किती वेळ थांबलेलास?
आम्ही आताशी आलोय म्हणून आम्हाला दादाने एका शॉर्टकट सांगितलं, आम्ही आलो.
अच्छा, मग काय मागणार आहेस बाप्पाकडे?
बाप्पाला सांगणार की मला मला तिसरी तो आता मला पास व्हायचं आणि माझी मस्ती पूर्ण घालवायची.
नाशिक.
आणि किती किती वेळ लागला तुम्हाला रांगेत?
एक पाच तास.
पाच तास?
हां.
का पण एवढं लालबागच्या दर्शनाचं?
बघायचं होतं लालबागचं दर्शन एकदा.
याच्या आधी कधी आला होतात?
नाही, फर्स्ट टाइम येतो.
अच्छा, आणि तुम्ही?
फर्स्ट टाइम आहे.
आणि कसं वाटतंय पण मग आता बाप्पाची मूर्ती दिसते तर?
एकदम मस्त वाटतंय. मूर्ती बघून खूप आनंदित होतो माणूस.
आणि पाच तास लागले?
पाच तास.
तर चरण स्पर्शाच्या रांगेत आहात का तुम्ही?
आम्ही लांगेत चरण दर्शनच्या लांगेत लागलो, पण चरण दर्शन बंद झाले, आता फक्त मुखदर्शन.
आणि काय मागणार आहात बाप्पाकडे?
<laughs> ते सांगत नाही राहत असं.
विरार से.
बहुत इमोशनल हो गए हो.
हाँ,
कितना टाइम से रुके हो लाइन में?
ज्यादा टाइम नहीं हुआ है, बट भगवान को देख के.
इतनी भीड़ है फिर भी आप आए हो?
हाँ,
क्यों, क्या मांगना था भगवान?
कुछ मांगना नहीं है, बस भगवान को देखना था.
सो फायनली आम्ही लोकांशी बोललेलो आहोत आणि माझ्या मागे तुम्ही बघितलं तर अजूनही गर्दी आहे. हा शेवटचा दिवस आहे, मात्र इतकं असूनही लोक दर्शनासाठी येत आहेत आणि अ, प्रचंड इमोशनल झालेत लोक. अ, एक वेगळंच कनेक्शन आहे त्यांचं लालबागच्या राजाशी. त्याच्यामुळे प्रचंड धक्काबुक्की, अ, लोटालोटी सगळं असलं तरीही लोक इकडे आलेले होते बाप्पाच्या दर्शनासाठी. सो एकदा मी तुम्हाला शेवटचं दर्शन करवते आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे लोकांना जरा लवकर, अ, आपण काय म्हणतो दर्शन मिळतंय अर्धा तास, एक तास, दोन तासांमध्ये. पण दर्शन रांगा आता बंद झाल्यात आणि उद्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे. सो सगळेच लोक जे आहेत ते खूप इमोशनल झालेत, अ, खूप भावुक झालेत बाप्पाला बघून. आणि, अ, पण एक वेगळीच गंमत आहे इथे यायची आणि लोकांमध्ये प्रचंड श्रद्धा आहे. सो कितीही धक्के खाल्ले तरीही लोक इकडे दर्शनासाठी येत आहेत. व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय की व्ही I P लोकांना खूप चांगली वागणूक मिळते आणि सामान्य जे तासन तास रांगेत थांबतात त्यांना धक्के मारले जातात.
नाही, असं काय नाही, भाविक तर सगळे सारखेच असतात आम्हाला आणि प्रत्येक भाविकांमध्येच आम्ही लालबागच्या राजाचं स्वरूप बघत असतो. येणारा भाविक आणि बाकी कोणी सेलिब्रिटी असा त्याच्यामध्ये भेदभाव मुळीच नसतो. संख्या कमी असते. सेलिब्रिटी म्हणजे आपल्या देशाने त्यांना सेलिब्रिटी केलेलं असते, आपल्या लोकांनीच केलेलं असते. त्यामुळे तेवढा वेळ थोडाफार त्यांना जरी दर्शनासाठी दिला तरी भाविकांची जी बाकीची संख्या आहे ती आपली करोडोच्या घरात असल्यामुळे आपल्याला वेळ वाचवण्याचा तो प्रयत्न असतो. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कोणाचा भाविकाच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न नसतो, अपमर्द करण्याचा प्रयत्न नसतो. भाविकांनी कृपया ते समजूनही घ्यायला पाहिजे की आपण जर पटपट पटपट दर्शन घेतलं तर आपल्या मागे असणाऱ्या लाखो करोडो भाविकांनाही तेवढाच वेळ आपल्याला दर्शनाला देता येईल, किंबहुना सगळ्या भाविकांना चांगल्या प्रकारे लालबागच्या राजाचे दर्शन घेता येईल आणि त्यामध्ये आपल्याला एक वेगळं सुख मिळेल. हा जर एक स्वतःच्या मनाने आपण संदेश ठेवला तर मला वाटतं याच्यामध्ये दुसरं काही वावगं नाही आहे. त्यामुळे त्या गोष्टी ज्या चित्रण करण्यात येतात किंवा प्रक्षेपित करण्यात येतात त्याच्यामध्ये शंभर टक्के काही म्हणजे ते तथ्य नसतं, खोटं असतं ते.
आणि ही गल्ली जी आहे याची रुंदी किती असेल आणि साधारण किती लोक मावतात इकडे एका वेळेला?
संपूर्ण गल्लीची रुंदी माझ्या अंदाजाने दीडशे ते दोनशे मीटरपेक्षा जास्त आहे आणि त्याचा जर म्हणजे घनता बघितली तर ते निश्चितच असे आपल्याला वाटते की दोनशे मीटरमध्ये कंटिन्युअसली चोवीस बाय सात अशा वेळेमध्ये ते भाविक येत असतात, त्यामुळे लाखोच्या घरात ती संख्या असणार आहे.
सो अशा प्रकारे आम्ही अ, दर्शन करून आणि अध्यक्षांचा बाईट घेऊन बाहेर पडलेलो आहोत. आणि ऑनेस्टली खूप गर्दी आहे. म्हणजे तुम्ही मीडियातले असा, तुम्ही सेलिब्रिटीज असा, सगळ्यांनाच खूप धक्के इथे पडतायत. म्हणजे तुम्ही व्ही आय पी लाईनमधनं या नाही तुम्ही कसेही या. फक्त अध्यक्षांनी जे एक्सप्लेनेशन दिलं त्याच्याप्रमाणे त्यांचं असं म्हणणं आहे की जे व्ही आय पीज आहेत त्यांना आपणच व्ही आय पी केलेला आहे, पण आमची अशी अ, आमचा असा अ, निश्चय असतो की आम्ही सगळ्यांना सेम ट्रीटमेंट द्यावी आणि आम्ही सगळ्यांना सेम वागणूक द्यावी. आणि पण त्याच्यामध्ये अशा काही ना काही गोष्टी होतच असतात, असं जे एक्सप्लेनेशन आहे ते त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे आज शेवटचा दिवस होता, सो आज रांग जरा कमी होती, पण अ, लोकांची श्रद्धा अपार असल्यामुळे अ, कितीही तास लाईनीत थांबावं लागलं तरी सगळे लोक इथे येऊन बाप्पाचं दर्शन घेत असतात. सो आमचा आज हाच प्रयत्न होता की आम्ही तुम्हाला इथली रियालिटी काय आहे ती दाखवावी. अ, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असे आणखीन व्हिडिओज आणि व्लॉग्स बघायचे असतील तर तेही आम्हाला कळवा.